नमस्कार मित्रांनो, ही पहा बघा आपला पंप. आता ही पंप असा जुना झाला की आपल्या घरची बाया माणसं म्हणा किंवा कोणीही म्हणा की लगेच आपल्या घरची काय करतात, लगेच पंप भंगारवाल्याला ह्याला त्याला देऊन टाकतात. मग हे आपला पंप बघा मित्रांनो, हो काय आता ही जुना झालेला आहे पंप, हे का इथं फुटलेला आहे पंप, इथनं सारं पाणी हे गळतं, त्याच्यामुळं आपल्याला ह्याचा काय आता वापरच करता येत नाही. म्हणून भंगारवाल्याला न देता पंप म्हणलं ह्याचा आपण काहीतरी उपयोग करूया. तेव्हा मित्रांनो आपण आता काय करणार आहे, ह्या पंपाचं हो काय आता ही बेल्ट ही आहेत का नाही, ही बेल्ट ही काय आपल्याला उपयोग येते आणि कशाला दुसरा पंप घेतला काय केला तरी. मग मित्रांनो हो का आपल्या आता हे पंप सारा भंगार झालेला आहे. हो का या आतनं बघा कसला झालेला आहे, खराब झालेला आहे पंप समजा. मग त्याच्यामुळं ही आपल्याला पंप काय करायचा आहे आता, ह्याचा का नाही उपयोग आपल्याला असा करायचा आहे की ह्या पंपापासून आपल्याला काय उपयोग करावं हे डोकं चाला नाही. तेव्हा आपण हे पंप आता बघा ही पंपाची बघा ही सारी वायर ही अशी खराब झालेली. मग त्याच्यामुळं काय करायचं आहे, आता हे पंप आपण खोललेला आहे बघा, आता हे खालनं आपण खोलून घेतलेला आहे. मग मित्रांनो ह्याचा आपल्याला आज व्हिडिओज बनवूया म्हणलो आपण, काहीतरी करूया आज. मग आता आपल्याला ह्याच्यापासून काय करायचं आहे मित्रांनो, ह्याची आपण खोलून ह्याची बघा ही बॅटरी आपण साईडला काढलेली. ही पहा मित्रांनो ही बॅटरी आहे का, ह्या पंपामध्ये अशी अनमोल किमतीची बॅटरी असते. आज ही जी किंमत 1200, 1250, काही जागेवर 1500 रुपये अशी बॅटरीची किंमत घेतात मित्रांनो. मग आता बघा ही बॅटरी जवळजवळ 12 12 12ची बॅटरी बघा, म्हणजे ह्याला इतकी पॉवर दिलेली आहे. मग ही पंप इकून इकून किती विकला असता, 5, 25, 50 रुपये लय झालं. भंगारवाले ह्याला काय घेतात, फुटलेला पंप हे बघा इथं बेळ पडलेलं आहे, ही समधी चिरा गेलेले आहेत. मग त्याच्यामुळं आपण काय करूया, ह्या पंपाची खोलून बॅटरी पाठीमागची हो का इथनं बॅटरी काढून ही जाळी बसवलेली हो का, ही बॅटरी काढून घेतलेली आहे मित्रांनो. मग आपल्याला काय करायचं आहे आता, ही बॅटरी काढलेली हो का इथं आपण हाताने ही करून जोड दिलेला आहे बघा, तुम्ही पाहू शकता हो का, ही जोड दिलेला आहे हो का इथं, हे असं कनेक्शन आहे हो का ही बॅटरीचं. हो का आता ही सॉकेट, आता ही सॉकेट म्हणजे काय तुम्हाला सांगायची गोष्ट म्हणजे हो का हे आपला पंप आहे, ही पंप आहे. मग ह्या पंपाचे सॉकेट एक आपल्याला काढता येते, मग ही सॉकेट काढलं त्याला जोडलं तरी जमतंय. आणि ही आपलं इथलं ही काढलेलं आहे बघा, हो का ही पंपाचं आहे ना, हो का ही पिन खावायचं, हो का ही सॉकेट ही दुसऱ्या पंपाचं आपल्याला हे झालेलं आहे बघा. मग बघा मित्रांनो, हे सॉकेट एक काढलेलं आहे बघा, बघा तुम्ही बघू शकता, हे सॉकेट काढलेलं आहे. मग आपल्याला आता हे पंपापासून आता बघा ही आता ही आपल्याला बॅटरी ऑटोमॅटिक बघा ह्याच्यापासून आता पंप नसताना पण आपल्याला ही चार्जिंगला पण लावता येते. हो का, हे बघा, हो का, डिपर लागला रिव्हर्स, म्हणजे बॅटरीतली पॉवर माघारी आली. आणि ही आपलं प्लगमध्ये घालून बटन टाकलं की आपली बॅटरी ही चार्जिंग होते मित्रांनो. मग आपल्याला कसं आहे, रानातल्या ह्याच्या वस्ती करता ह्याच्या करता आता काही ठिकाणी म्हणजे लाईटीची सोय समधीकडे उपलब्ध आहे. तर मित्रांनो, काही ठिकाणी अनेक बी अडचणीच्या ठिकाणी लाईट नसल्यामुळं आपल्याला कितीही उजेडाची अडचण होते. आज इचू आहे, काटा आहे, धानामुळे ह्याच्यामुळं अडचण राहते रानातल्या वस्तीला. गुरं असते, ढोरे, जनावरे, शेळ्या, मेंढ्या काहीही असतं. तर आपण काय करायचंय, त्याच्यासाठी आपण ह्या बॅटरीचा उपयोग करणार आहे. मग त्याच्यामुळे मित्रांनो बघा, आता दुसरी गोष्ट म्हणजे बघा, आपण एक बल्ब आणलेला आहे. ही बल्ब आणला आपण अगोदरच केलेला आहे ही प्रयत्न, पण तुम्हाला व्हिडिओसाठी असं पंपाचा वापर करण्यासाठी ही व्हिडिओ आपल्याला दावायचा आहे. ह्याचा उपयोग म्हणजे असा होतो की बघा मित्रांनो, दुकानामध्ये स्टेशनरी आपल्या कुठल्याही स्टेशनरीमध्ये ह्याच्यामध्ये मेडिकलमध्ये कुठं बी आपला हा बल्ब उपलब्ध होऊ शकतो. मग हे आपला एक बल्ब घ्यायचा, काही 100-125 रुपयाला बल्ब भेटतो. मग ही बल्ब घेतलेला आहे आपण. मग मित्रांनो, याला वायर जोडून घेतलेली, हे बघा, ही वायर आपण अशी जोडून घेतलेली, कारण हे आपल्याला लांब बॅटरी माळ्यावरती ह्याच्यावरती कुठे बी भिताडावरती ठेवायची ना, त्याच्यामुळं वायर भरपूर घेतलेली. पुन्हा आपल्याला याला एक टच बटन बी बसवून घेतलेले. याला टच बटन बसवून घेऊन घ्या, कारण कसं आहे, सारखं कधीही अशी काढघाल करण्यापेक्षा हे टच बटन बसवलं तर ह्याचं पद्धतशीर एकदम वापर होतो आपल्याला, कारण चालू बंद करता येते ना तिथले तिथं, म्हणजे टेन्शन नाही काही सारखं काढघाल करण्यापेक्षा. मग मित्रांनो, आपण आता ही बॅटरीपासून बघा आपल्याला लाईट तयार करायची. मग लाईट तयार करायची ना, तर बघा ही आपण बॅटरी पंपातली काढून घेतलेली, हे बघा हे जोडाजोडी समद केलेली व्यवस्थित. आता ही बॅटरी 12-12ची. तर मित्रांनो, ही पंप न फेकून देता आपण याची बॅटरी काढून याचा वापर करायचा. आणि बघा आपल्याला किती सोपा आहे बघा ही वापर. आता बघा ही समजा आपण जोडून घेतलेली आहे बघा ही पिन, ही पिन ही बटनापासून इकडं करून समधी वायर जोडून घेतलेली मित्रांनो. मग आपल्याला बघा आता बघा ही सॉकेटमध्ये बघा ही बॅटरीचे पंपाचं आपली वायर असते ना, ती काढून घेतलेली. आता ही आपण ही चार्जरची ना, बघा ही चार्जर आहे, ही चार्जरची आपण काय केलेली माहिती का, ही खाल्ली वायर आहे ना, जुना चार्जर आहे खराब झालेला होता, त्याची आपण बघा ही खाल्ली वायर बघा इथनं काढून घेतलेली या चार्जरमधनं. ही वायर काढून आपण ह्या वायर हिथं बटनामध्ये जोडलेली आणि ही जोडल्यामुळं सोप्या पद्धतीने असं चालू बंद करता येतं ना. मग ही वायर आपल्याला मस्तपैकी बघा या आता मित्रांनो इथं बघा अशी बसवायची. हे बघा, बघा आता ही वायर बसवली बघा. आता ही वायर बसवली, फक्त ही आहे ना आपण हे असा जोड दिलेला आहेत ना कुठेही, ह्याला व्यवस्थित चिकटपट्टी ही लावून घ्यायची मित्रांनो. कुठेही किती बी अडचण असू द्या आपल्या रानातली, किती गोट्यात लाईट नसू द्या, काय नसू द्या, प्रकाशासाठी आपल्याला ह्याचा उपयोग इतका मस्त होतो ना मित्रांनो, ह्याची आपल्याला खरोखर घरी लाईट असल्यासारखी जाणीव होती. तेव्हा मित्रांनो आता ही काय करायचं आपल्याला, ही कुठेही अशी जिरीवरती कशावरती मांडून बॅटरी ठेवायची आणि पदशीर एकदम आपल्याला मस्तपैकी लाईट लावता येते. हे पहा मित्रांनो, हो काय आपला आता बल्ब आणि ही लाईट. हो का आता हे बटन दाबलं, हे बघा कसला प्रकाश पडतोय बघा, किती बल्ब ही बघा. हे असा कुठेही लटकून आपण ठेवू शकतो, किती अडचण असू द्या किंवा ही चुकाटा निघाला हाताने तर बघा आपण असाही बल्ब धरून बघा असं कुठेही बघू शकतो अडचण अशी आहे का. हातातली बॅटरी सारखा उजेड झाला, बॅटरी हातात घेऊन आपण चालू शकतो इकडं तिकडं, दार मोडायचं रानात असन तरी बी ही किती पद्धतशीर आहे उजेड. बघा काय बॅटरीचं वजन आहे, एवढी बॅटरी आणि ही थोडीशी वायर घेतली मस्तपैकी बघा किती बी प्रकाश, आपण बॅटरी कशी वापरतो हातातली तशी. आणि ही जी बॅटरी जवळजवळ 2 ते 3 दिवस एकदा फुल केली ना तर ही उतरत नाही चार्जिंग. तेव्हा मित्रांनो ही बॅटरी पंप आपला असा भंगारवाल्याला न फेकून देता कुजून असा जाण्यापेक्षा ह्याची बॅटरी खराब पंप झाला की बॅटरी काढून घ्यायची मित्रांनो, आणि बॅटरी काढून घेऊन ह्याचा असा वापर करायचा मित्रांनो. हे आपल्याला कितीही भारी घरी न्यायच्या आठवड्यात 2-3 दिवसात एक वेळेस मस्त चार्जिंग लावायची. चार्जिंग ह्याची 8 ते 9 तासामध्ये फुल चार्जिंग होती, 2-3 तासात काय होत नाही. 8-9 तास चार्जिंगला लावली की फुल चार्जिंग झाली की आणायची बॅटरी आपल्या ह्या पद्धतीने आपण जोडायची. हो का मित्रांनो, हो काय बंद बी करता येतं आपल्याला, टच बटन बसवले की आणि चालू करता येतं. तुम्ही म्हणता काय व्हिडिओ बनवलाय मित्रा, अरे हे तर कुणीही करू शकतं, पण कुणी नाही मित्रांनो. हे आमच्या घरचे 2 पंप असे रानातले समजा काम झालेलं असं 2 पंप फेकून असं घराच्या बाहेर दिलेले, त्यांनी समजा भंगारवाल्याला विकून समजा 10-5 रुपये मिळले, त्याचे काय भांडं कुंड काय घेतलं असं झालं. असं पंप ही करू नका मित्रांनो. आपल्याला ही प्रकाश रात्रीचं गुरांसाठी, शेळ्या मेंढ्यांसाठी, कशासाठीही उपयोग होतो बघा मित्रांनो, किती फोकस पडतोय.
आणि ही बॅटरी जवळजवळ 2 दिवस 3 दिवस म्हणलं तरी चार्जिंग चलती. तेव्हा मित्रांनो, तुम्ही न बॅटरी अशी काढून फेकून देता किंवा असा पंप तसाच न विकता ही बॅटरी याची आपण काढून घ्यायची, पदशीर ठेवायची, याला असं जॉईंट करून घ्यायचं वेल्डिंगनी. इथं दोन जागेवर जॉईंट करून मस्त इथं सॉकेट बसवायचं. सॉकेट बसवून याला टच बटन करून आपल्याला लागेल एवढी वायर करायची आणि जोडून टाकायची. मित्रांनो, एका जागेवर ठेवून असं चालू बंद आपल्याला करता येते. मग त्याच्यामुळं आपण ही कवाच असे पंप विकू नये असं माझं म्हणणं आहे मित्रांनो. मग तेव्हा तुम्ही काय करा, हे असं जुगाड बनवा. आपलं जुगाड लाईटीचं होत आहे मस्तपैकी. कितीही अडचण असून द्या तरीही काय अडचण नाही आपल्याला. तेव्हा मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून मला सांगा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओचे जुगाड तुमच्यापर्यंत मी पोचवत जाईन. मित्रांनो, नमस्कार.